Ambarnath शहर भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या संभाव्य उमेदवार तेजश्रीताई विश्वजित करंजुले पाटील यांच्या जनसंपर्क दौऱ्याला आज नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील विविध प्रभागांमध्ये आयोजित या दौऱ्यात तेजश्रीताई विश्वजित करंजुले पाटील यांनी सामाजिक संस्था, महिला मंडळ आणि स्थानिक नागरिकांची भेट घेऊन संवाद साधलाय. सकाळी संप्रदाय सेवा केंद्र येथे विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊन आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या सदिच्छा भेटीने दौऱ्याची सुरुवात झाली. यानंतर प्रभाग क्रमांक 19 येथील हेरंब मंदिरात त्यांनी दर्शन घेतलं आणि आगामी निवडणुकीत विजयासाठी साकडं घातलं. या ठिकाणी महेश मोरे यांच्यासह त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी व अपेक्षा जाणून घेतल्या. त्यानंतर प्रभाग क्रमांक 24 येथील वर्षा कॉम्प्लेक्समध्ये दीपक कोतेकर यांच्या पत्नी रंजना कोतेकर यांच्यासोबत घरपोच भेटीचा कार्यक्रम पार पडला. या भेटीत महिलांनी शहराच्या विकासासंदर्भात मोकळेपणाने आपली मतं व्यक्त केली. तेजश्रीताई करंजुले पाटील यांनी नागरिकांशी संवाद साधताना सांगितले की अंबरनाथचा सर्वांगीण विकास, सुशासन आणि पारदर्शक प्रशासन हेच आमचं ध्येय आहे. तसेच त्यांनी सर्व नागरिकांना आगामी निवडणुकीत मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन केले. यावेळी हिशोब होणार भ्रष्टाचाराचा, विजय होणार तेजश्रीताईचा या घोषणेने परिसर दुमदुमून गेला. या दौऱ्यात भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण शहरभर तेजश्रीताईच्या दौऱ्याची जोरदार चर्चा पाहायला मिळाली. Bureau report, NyayDarbar, Ambernath.
आपली निशाणी. बोलो, हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.